Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने रोजच्या वापरातले short mangalsutra तेही सोन्याचे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. रोजच्या वापरातले मंगळसूत्र जर धाग्यामध्ये ओवलेले असेल तर ते वारंवार तुटते, त्यासाठी येथे मी एक ट्रिक वापरली आहे. आज आपण रोजच्या वापरातले सोन्याचे मंगळसूत्र गिअर वायर वापरून बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी मंगळसूत्राची एका बाजूची फिरकी घेतली आहे, त्याच्या होलमधून गिअर वायर घालून घ्यायची आहे. तसेच एक काळा मणी घालून अशा प्रकारे गिअर वायरचे टोक त्या मण्यामधून घालून ग्लू लावून घ्यायचा आहे. आता गिअर वायरच्या दुसऱ्या टोकाने आपण आपल्याला हव्या त्या पद्धतीने मणी ओवून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे येथे तुम्ही मणी वापरून डिझाईन करू शकता. येथे मी तीस काळे मणी घेतले आहेत आणि आता एक सोन्याचा मणी घालून घेत आहे. सोन्याचा मणी घातल्यानंतर पुन्हा मी तीस काळे मणी आणि पुन्हा सोन्याचा मणी अशा प्रकारे ओवून घेत आहे. तुम्हाला जेवढ्या लांबीचे मंगळसूत्र हवे असेल तेवढ्या लांबीची तार घ्यायची आहे. आता एका बाजूचे मणी ओवून झाल्यानंतर मध्यभागी एक क्रिस्टल बीड तसेच एक सोन्याचा मोठा मणी घालून घेतला आहे. त्यानंतर पुन्हा एक क्रिस्टल मणी आणि आता वाटी घालून घेणार आहोत. वाटी घातल्यानंतर पुन्हा एक क्रिस्टल मणी तसेच सोन्याचा मणी आणि पुन्हा क्रिस्टल मणी असे ओवून घेत आहे. पुन्हा सोन्याचा मणी घालून दुसरी वाटी घालून घ्यायची आहे.
आता आणखी एक क्रिस्टल मणी आणि सोन्याचा मणी घालून घेत आहे. अशा प्रकारे मंगळसूत्राच्या दोन्ही वाट्या ओवून झाल्या आहेत, तसेच दुसरी बाजूसुद्धा ओवून घेतलेली आहे. आता आधी केल्याप्रमाणेच दुसऱ्या फिरकीमधून तार काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक काळा मणी घालून तारेचे टोक त्या मण्यामधून काढून ग्लू लावून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा राहिलेली तार कट करून टाकून तार फिरकीच्या आतमध्ये दाबून बसवून घ्यायची आहे. अशा प्रकारे फिरकी व्यवस्थित बंद करून घेतली आहे. मस्त असे साधे सोपे रोजच्या वापरातले मंगळसूत्र तयार झालेले आहे. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.